राहुरी तालुक्यात साञळजवळ सार्वजनिक रस्ता चोरी प्रकरणी खळबळ. रस्ता उकरून मुरूम चोरी केल्याप्रकरणी ग्रामस्थांचा उपोषणातून तीव्र निषेध. राहुरी तालुक्यातील साञळ गावाजवळ पंचक्रोशीतील सोनगाव व धानोरेला जोडणारा महत्त्वपूर्ण सार्वजनिक रस्ता जेसीबीच्या सहाय्याने उकरून त्यातील मुरूम, माती तसेच रस्ताच चोरी केल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या प्रकाराचा निषेध करण्यासाठी ग्रामस्थांनी दिनांक 9 डिसेंबर रोजी सकाळपासून उपोषण सुरू करून प्रशासनाचे लक्ष वेधले. ग्रामस्थांच्या सामूहिक निवेदनानुसार गेल्या काही दिवसांपासून या रस्त्यावर अनधिकृत उत्खनन सुरू असून शेकडो ट्रॅक्टरद्वारे मुरूम बाहेर नेण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. या उत्खननामुळे रस्ता खोदला जाऊन वाहतुकीस गंभीर अडथळा निर्माण होत असून नागरिकांची मोठी गैरसोय झाली आहे. ग्रामस्थांनी सांगितले की हा रस्ता पंचायत समितीच्या अखत्यारीतील सार्वजनिक रस्ता आहे. मात्र या उत्खननाची माहिती सरपंच, सदस्य, ग्रामसेवक, तलाठी किंवा कोणत्याही अधिकाऱ्याला नसल्याचे उपोषणकर्त्यांनी स्पष्ट केले. दुसरीकडे खाजगी निधीतून काम सुरू असल्याची तोंडी माहिती देण्यात आली असून ही बाब अधिकच संशयास्पद असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. या प्रकरणी ग्रामस्थांनी तहसीलदार राहुरी यांना सामूहिक निवेदन देत तात्काळ उत्खनन थांबवण्याची तसेच संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. सामाजिक कार्यकर्ते किरण कडू यांच्या नेतृत्वाखाली हे उपोषण सुरू असून प्रशासनाने तातडीने दखल घ्यावी अशी जोरदार मागणी करण्यात येत आहे. या घटनेने परिसरात तीव्र संतापाचे वातावरण असून संघर्षाची शक्यता वर्तवली जात आहे. या आंदोलनात सागर डुकरे, प्रभाकर पडघमल, हर्षल कडू, बाबासाहेब सिनारे, चांगदेव शिंदे, विलास बलसाने, आकाश पडमल, सुमित कडू, कैलास पडघमल, रवींद्र कडू, आझिम तांबोळी, अरुण पडघमल, शामराव कडू, किशोर भांड, शिवाजी कडू, युनिस शेख, एकनाथ जाधव, राजेंद्र कडू, त्रिंबक कडू, रवींद्र पंडित, मुन्ना पवार, प्रशांत पडघमल, निलेश औटी आदींनी सहभाग नोंदवला. SR24 न्यूजकरिता रमेश खेमनरसह सोम.
तर व्यापारी म्हणून मी माझी मागणी असेल की सात्रळ बाजारपेठेमध्ये आम्हाला एक बंदिस्त गटार हवी, खाऱ्या गोड पाण्याचे पाईपलाईन हवी. तर पाईपलाईन कशासाठी हवी? जर अचानक भविष्यात जर काही जळीतकांड झालं तर अचानक आपण ग्राउंड लेवलला प्राथमिक स्वरूपात आपण खारं पाणी चालू करून ती आग आटोक्यात आणू शकतो. नाली का हवी? भविष्यात जरी मी मोबाईल शॉपीचं दुकान चालवतोय तर मला वाटलं तर हॉटेल चालू करायचं. आता मोबाईल धंद्यात माझा काही रस राहिला नाही, मला हॉटेल चालू करायचं, तर माझ्या सांडपाण्याची व्यवस्था व्हावी म्हणून मला बंदिस्त नालीची मागणी आहे. त्याचबरोबर रस्ता हा उच्च क्वालिटीचा दर्जाचा असावा, जेणेकरून पाण्याचा डोह साचणार नाही. याच्यासाठी देखील नालीची गरज आहे.
बाजारपेठेत पददिवे असावेत, CCTV कॅमेरे असावेत. जरी खूप मोठा निधी येतोय, वारंवार त्या निधीचा अपव्यय होऊन हा निधी दडप करण्याचा प्रयत्न होतोय. इथून मागं देखील 1 कोटीचा निधी हा तांबेरे रोडला आला होता. त्या तांबेरे रोडनी आता जर जाताना बघतोय, तालुक्याचा रोड आहे, पूर्ण तिन्ही गावं आम्ही जाताना बघतोय तर अक्षरशः एखादा अनहोनी होण्याची घटना जोपर्यंत होत नाही तोपर्यंत काय कोणी याच्यावर आवाज उठवणार नाही.
आम्ही सात्रळ तालुका राहुरीचे ग्रामस्थ आज या ठिकाणी धरणे आंदोलनाला बसले आहोत. सात्रळ बाजारपेठ ही राहुरी तालुक्यातली नावाजलेली बाजारपेठ आहे आणि या तालुक्याला, या गावाला ऐतिहासिक वारसा लाभलेला असा हे आमचे सात्रळ गाव आहे. या गावातून हा बाजारपेठेत जाणारा प्रमुख रस्ता असल्या कारणाने हा रस्ता व्हावा ही मागणी या पूर्वीपासून ग्रामस्थांची, व्यापारी असोसिएशनची नेहमीच राहिलेली आहे. यापूर्वी प्राजक्त दादा तनपुरे हे मंत्री असताना त्यांनी या बाजारपेठेला रस्ता मंजूर केला होता, परंतु काही स्वयंघोषित पुढाऱ्यांनी चुकीची कारणं देऊन या कामाला विरोध केला आणि ते डांबरीकरण रखडलं. अनेक वर्ष हे व्यापारी धूळ खात या ठिकाणी आपला व्यापार करत होते. ही बाजारपेठ बंद पडायच्या मार्गावर होती. आता निवडणुकीचा काळ आलाय आणि कोणीतरी या रस्त्याचं काम चालू केलं. JCB लावले, ट्रॅक्टर आले, मुरुम माती वाहून नेली. आमच्या परिसरात सात्रळ तांबेरे या रस्त्याचं काम चालू आहे, त्याचंही काम अनेक महिन्यांपासून रखडलेलं आहे. गावातील सामाजिक कार्यकर्ते म्हणून ग्रामस्थांनी आमच्याकडे मागणी केली या कामाची चौकशी करण्याबाबत, तुम्ही बोललं पाहिजे, विचारलं पाहिजे, म्हणून आम्ही या ठिकाणी काम करत असलेल्या ठेकेदाराला या ठिकाणी जाब विचारला की कोणाचा JCB आहे, याची वर्क ऑर्डर काय, याचं प्लॅन काय, याचं एस्टिमेट काय, याचं ड्रॉइंग दाखवा. तर संबंधित ठेकेदाराला याचे काही एक उत्तर देता आले नाही. आम्ही स्थानिक पुढाऱ्यांनाही त्या संदर्भामध्ये विचारणा केली, त्यांनाही त्याचे उत्तर देता आली नाही.
या बाजारपेठेमध्ये हा रस्ता होत असताना याच्यामध्ये नालीची व्यवस्था धरण्यात आलेली नाही. ड्रेनेज व्हायला पाहिजे. जर या ठिकाणी काही हॉटेल झाले तर त्या हॉटेलचं पाणी, आमचे सलूनचे कटिंगचे दुकानं आहेत, त्या ठिकाणी हेअर डाय केल्यानंतर त्याचे केस बेसिनमध्ये धुतल्यानंतर ते ड्रेनेजमध्ये ते पाणी वाहून गेलं पाहिजे. दाढी केल्यानंतर फेसचं पाणी ते बेसिनमध्ये टाकल्यानंतर ते पाणी ड्रेनेज थ्रू वाहून गेलं पाहिजे. पावसाचं पाणी असतं, पावसाचं पाणी या ठिकाणी ड्रेनेज थ्रू वाहून गेलं पाहिजे. अशी व्यवस्था या ठिकाणी व्हायला पाहिजे अशी मागणी आम्ही या व्यापारी आणि ग्रामस्थांच्या वतीने केली. परंतु तसं कुठल्याही प्रकारचं आम्हाला ठोस उत्तर मिळाली नाही. आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग रोहयो चे उप अभियंता सय्यद साहेब यांनाही विचारलं, शेरकर साहेब यांनाही विचारलं की हे रस्त्याचं काम तुमच्या अंतर्गत येतं का, त्यांच्या अंतर्गत हे काम येत नाही. त्यांनी आम्हाला नाही म्हणून उत्तर दिलं. आम्ही पंचायत समितीचे PWDचे अधिकारी आहेत घोरपडे साहेब, त्यांना विचारलं, त्यांचे ज्युनियर इंजिनियर लांडे साहेब यांना विचारलं, ते या ठिकाणी ते म्हणे आम्हाला हा रस्ता आमच्या अखत्यारीत येत नाही. तदनंतर आम्ही आमचे ग्रामसेवक पटेल भाऊसाहेबांना विचारलं, हा रस्ता तुमच्या अंडर चालू आहे का, याचं टेंडर तुमच्याकडनं झालं का? त्यांच्याही मार्फत हे टेंडर चालू नाही. मग हे टेंडर कोणाच्या मार्फत चालू आहे? तर मग आम्हाला चौकशी करून अशी माहिती मिळाली की आपले पालकमंत्री त्यांच्या खाजगी निधीतून हे काम देण्यात आलंय. आता हा खाजगी निधी काय प्रकार आहे? निवडणुकीच्या तोंडावर जर तुम्ही अशा पद्धतीने खाजगी निधी देऊन जर अशा प्रकारचे प्रलोभन या परिसरामध्ये ग्रामस्थांना या मतदारसंघामध्ये जर करणार असाल तर याची राज्य सरकारने दखल घेतली पाहिजे, शासकीय अधिकाऱ्यांनी याची दखल घेतली पाहिजे आणि याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. ऐन निवडणुकीच्या काळात जर तुम्ही असे हे खाजगीकरणाचाच हा भाग झालेला आहे, जर अशा पद्धतीने परिसरामध्ये कुठलाही टेंडर होणार नाही, त्याचे ड्रॉइंग नाही, डिझाईन नाही, त्याच्यावर जर कोणाचं नियंत्रण नाही, त्याच्यावर कोणता सुपरवायझर नाही, मग मी त्यांना म्हटलो की बुवा ह्याची चौकशी करा, आम्हाला जसे डाटा द्या, याचे कागदपत्र द्या. आम्ही यांना काहीही म्हटलो नाही, यांनाही काम बंद करा असंही म्हटलो नाही, काम चालू करा किंवा आम्हाला न विचारताच अर्थात ते काम चालू होतं. परंतु ग्रामस्थांची मागणी आहे, जे काय झालं पाहिजे त्याचे कागदपत्र पाहिजे, त्याचं ड्रॉइंग डिझाईन पाहिजे आणि त्याच्या गटारी नाली झाली पाहिजे, अशी आमची.